आज हळदगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी हळदगावमध्ये ढगफुटी झाली आहे आणि हे बघा, पूर्ण गावाला पाणी लागले, घरात पाणी शिरले आमच्या आणि तरी पण प्रशासनाला जाग येत नाही. त्यांचं ते म्हणतात की पैशाचं सोंग करता येत नाही. आमची कपडे, आमचा संसार सगळा पाण्यात वाहून चाललाय. हे बघा तुम्ही, दहा दहा पाच पाच नदीच्या कडेला दहा दहा एकर आमचं पाण्यात गेले. आम्ही सव्वीस वर्षात, ह्या वीस वर्षात आम्ही असलं पाणी कधीच बघितलं नव्हतं. आज आम्ही काय सातव्यांदा पूर आलाय आमच्या गावात, नदीला पूर आलाय आणि एवढी तुंबड वाहून चालली. पूर्ण येडशी आणि येडशी कळंब रोड पूर्ण बंद आहे. हे बघा पाणी आणि घराला पाणी लागले, आमच्या गावाला पाणी लागले. काही एक अर्ध्या पाऊण तासात आणखी पाणी वाढायला लागले, तर मला वाटतंय घराने पाणी शंभर टक्के घुसणार.
शेतकऱ्याचं नुकसान व्हायला आता. हुंड्या सगळ्या पाण्यात आहे, सोयाबीन सगळी पाण्यात गेली. कसं जगायचं शेतकऱ्यांनी सांगा आता तुम्ही. शेतकऱ्याला आत्महत्या करायची वेळ आली आता. मग आता काय करायचं? मशानभूमीत बघा पाणी कसलं शिरलेलं आहे. आता कोणी जर काय झालं तरी सध्या काय करायला मार्ग नाही.
पाणी शिरायला लागलंय आमच्या गावात. बघा काहीतरी आमचं बघा, नाही तर वाहून जाईल आमचं गाव.
काहीतरी योजना करा म्हणा आमची.
शेत तर गेली सगळी वाहून, काहीच राहिलं नाही आमचं शिल्लक.
शेतकऱ्याचं नुकसान झालंय. गाई म्हशीच्या गोट्याने पाणी शिरलंय. गाई म्हशी दोन मेल्या, काही सुद्धा राहिलेलं नाही आमचं. लांब निम्या गावात पाणी आहे शिरलेलं. कसं काय जगायचं? लहान मोठी सगळी पाणी आहे त्याचा सध्या. त्याची सोय करा काय. पाणी आता वाढलंय अहो पाणी. मी आता आली तर एवढं पाणी
हे बघा आमचं गाव इकडं आणि सगळं गावामध्ये सगळं अख्खं ऊस आणि सोयाबीन तर काही राहिलं नाही, सगळं पाण्यात वाहून गेलं आहे.
झोपले झोपलेत पाणी उचलून पाणी चालतंय.
आणि मला सांगा, शेतकऱ्याला हा मंत्री म्हणतो की सोंग करता येत नाही. अरे ही पावसाचं आहे बघ, हे सोंग करता येत आहे का? हे सोंग आहे का? शेतकरी सोंग करता येत का? अरे काळी माती पण राहिली नाही आणि तो हेलिकॉप्टरनं फिरतोय. तुला हेलिकॉप्टरनं फिरायला पैसे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी करायला पैसे नाहीत, मला दुष्काळ करायला जाहीर करायला पैसे नाहीत तुझ्याकडे.
हा,
आज लोकांचा संसार वाहून गेलाय पाण्यात, शेती वाहून गेली, आता खडक दिसायला लागलाय, खडक तर नाही, माती पण वाहून गेली.
जनावर ढोर सुद्धा राहिलं नाही.
बघा हे पाणी, आमची स्मशानभूमी बघा, अख्ख्या गावात पाण्यात.
इथं बघा माईक. हे बोल.
आम्ही ते बोललं की उसावून पाणी ऊस झोपले तर काही राहिलेलं नाही.
पूर्ण वला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी पन्नास हजार द्यावे आणि सातबारे शेतकऱ्यांचे कोरे करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. ही मला प्रशासनाला माझा इशारा आहे. आणि जो माझा कलेक्टर प्रतिनिधी जे बसवलाय कुठं जिल्ह्याच्या ठिकाणी, की बघा प्रतिनिधी म्हणजे शासनाचा प्रतिनिधी, तो अं, गरब्यात हिजडा नाचल्यासारखं नाचतोय. त्याला माणसाचं काही संबंध नाही. तुम्ही मरून वाचून जिल्ह्यात काही पडलं नाही त्याला. पूर्ण गरब्यात नाचायला वेळ आहे. इकडे ये म्हणावं पाहणी करायला तो एसीच्या रूम मधून बाहेर. तुला कळतंय, तुला मी काल बोलले की राणा दादा म्हणतो, उलट प्रश्न विचारतो मला की हे उपोषणला बसणारे नाते तुमचे काय? अरे उपोषणला बसणारे पूर्ण शेतकरी, माझा लाखाचा पोशिंदा शेतकरी म्हणतो आणि मला विचारतोस नातं. येतो शेतकऱ्यांचं नातं तुला दाखवते इथं इथं आल्यावर. ये आमच्या इकडे हळदगावला जरा पाणी कर. बघ, हे सगळं पाण्यात गेलंय. आज रस्त्यावर आलेत लोक सगळे, पूर्ण घरांनी पाणी शिरले, पूर्ण रस्ते बंद झाले.